स्वयंपाकाला सकाळपासून सुट्टी आहे. मी रेग्युलर एक. हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मी जात आहे आत्ता मार्केटमध्ये. काल रात्री आम्ही अकोल्यावरून 10 वाजता आलो, पण आत्ता मला जायचं आहे मार्केटमध्ये, कारण की परवाला जेव्हा आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो तर मी आणले 2-3 टॉप, एक ड्रेस आणला होता, पण तो आहे ना नंबर थोडासा कमी पडत आहे, मला ते होत नाही आहे आणि तिथे चेंजिंग रूम नव्हती म्हणून ते चेंज करून बघता नाही आलं. तर आत्ता मला जायचं आहे ते रिटर्न करायसाठी आणि दुसरे घेऊन येते, त्या बदलीत फक्त नंबर वाढवून आणायचा आहे. तर चलो, ते मी काढून ठेवले आणि मी करते तयारी आणि निघते हर्षसोबत. चलो, तयारी झाली आणि आत्ता मी जाते बाहेर. फ्रेंड्स, मी गेली होती दुकानामध्ये, दुकानातून कुर्ती रिटर्न करून आणली आणि ही आणलेली आहे कुर्ती सेट. तर मी आणला होता XL साईजचा, आता आणला XXL साईजचा. आणि बघा पॅन्ट पण व्यवस्थित झाली आणि कुर्ती पण व्यवस्थित झाली. ओढणी बघा किती लांब लचक ओढणी आहे. तर छान परवडल्या. छोटंसं दुकान आहे परतवाड्याला. तर 2 कुर्ती आणल्या, म्हणजे कुर्ती सेटच आणले, पूर्ण कुर्ती आणले नाही, तर आता कुर्ती सेट आणले. एक नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये आहे, छान कलर आहे, आणि एक हा पिंक कलरमध्ये आहे. तर बघा हे पण किती सुंदर आहे. आणि एक हे टॉप आणलेला आहे. तर तिन्ही पण ड्रेस खूप छान आहे आणि हा तर खूपच मला आवडला, छान बसला व्यवस्थित बिलकुल. मी रेग्युलर एकाच दुकानातून कुर्ती घेते आणि एक साथ सोबतच 3-3 4-4 कुर्ती घेऊन येत असते. तर त्या दिवशी आणल्या पण घाई गडबडीतने आणल्या होत्या, तर घरी आल्यानंतर त्या रिटर्न कराव्याच लागल्या आणि आता छान व्यवस्थित झाल्या. तर चला, सगळ्यात आधी बेड आवरून घेतला, बेडशीट चेंज केले. तर हे टाकायचं आहे मला धुवायसाठी. चलो, वॉशिंग मशीनमध्ये हे टाकून देते. आणि ऊन खूप छान आहे, तर लवकर वाळल्या जाईल. आणि हा आहे जानेवारी महिना. या महिन्यामध्ये असते सगळ्यात मोठा सण म्हणजे संक्रांती. तसे तर सगळेच सण मोठे असतात, पण संक्रांती पण हा खूप छान सण आहे बायकांचा. तर सगळ्यात आधी घराची साफसफाई, थोडंसं साफ करावंच लागतं. आणि एक महिना होऊन गेलेला आहे दिवाळीला, तर धूळ पण झालेला आहे घरात. चला, बेडरूम आवरली, मुलांची रूम आवरून घेते. तर बघा, मुलांची रूम आवरून झाली. तर आता करते मी ही झाडून टाकते, आवरून झाली. आणि थोडंसं झटकावं लागतं. तर तशी तर क्लीन आहे पूर्ण रूम, पण तरी पण मी थोडीशी साफ करून घेते, कारण की सण म्हटलं की सगळं आवरावं लागतं, क्लीन करावं लागतं. आणि मेन म्हणजे दिवाळीचे हे आंब्याचे पानं आणि फुलं हे सगळे काढून टाकावे लागतात. तर काढले मी ते सगळं आणि आता झाडून घेते.
संध्याकाळ झाली आणि आज आहे ना सकाळी पण आम्ही जेवायला गेलो होतो, कार्यक्रम होता आणि आत्ता पण रिसेप्शनला जायचं आहे. तर स्वयंपाकाला सकाळपासून सुट्टी आहे आणि आत्ता संध्याकाळचे वाजले 7:30 वाजले, तर जायचं आहे रिसेप्शनला. चलो, एका दिवशी दोन दोन वेळा जेवायचं आमंत्रण येतं नाही तेव्हा मग एकही वेळेस नसतं. तर आत्ता जाते मी, ताई आणि मी म्हणजे सोबतच जाणार आहो. तर चला, तर हे येतीलच घरी थोड्या वेळात आणि मी करते तोपर्यंत तयारी आणि आम्ही निघतो. परतवाड्यामध्येच आहे. तर चलो. तर आत्ता चालू आम्ही रिसेप्शनवरून, 10 वाजले, बघू शकता 10 वाजले आणि छान होतं रिसेप्शन, जेवायला पण खूप छान होतं. तर चलो, आजचा ब्लॉग पण इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज फ्रेंड, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू नंतरच्या या ब्लॉगमध्ये. बाय.